Police Patil. लेखक सचिन मोहन चोभे. हॅलो, कोण बोलतंय? मोठ्या अनिच्छेनेच फोन उचलत इन्स्पेक्टर किशोर पाटील यांनी बोलायला सुरुवात केली. साहेब, मीच बोलतोय. लक्ष्मी रोडवर आहे. अहो, केदारी चौकात आत्ता एक खून झालाय. एका व्यापाऱ्यावर दोन शॉट झाडलेत एकानं. फरार झालाय तो, पण तिथल्या सीसीटीव्ही मध्ये सापडेलच तो. पी एस I शिंदेंनी एकाच दमात अख्खी बातमी सांगून टाकली. बरं, गेले का तिकडे कोण? नसलं तर दोघा तिघांना घेऊन जा, मी आलोच दहा मिनिटात. असं म्हणून पलीकडून कोणताही प्रतिसाद न ऐकता इन्स्पेक्टर पाटील यांनी फोन कट केला. मायला आजचा पण प्लॅन फिसकटला. भेंचोद साले, आपली जिंदगीच कचरा झाली त्याच्या आईला पार. ती स्वाती काय भोसडील आता, असा विचार करून त्यांनी लगोलग स्वातीला फोन लावला. दुसऱ्याच रिंगला स्वातीनं फोन उचलल्यावर पाटील अगदी काकुळतीला आल्याचा अभिनय करत म्हणाले, ए जानू, अगं तिकडच येत होतो यार, आता बालगंधर्वच्या समोर आहे बघ मी. पण सॉरी अगं, ते खून झाला एक आत्ताच. एका व्यापाराला कोणीतरी गोळ्या घातल्यात. माझ्याच स्टेशनच्या भागात असल्यामुळं मला येता येणार नाही आज. ए सॉरी ग, खरंच खरंच सॉरी. किशा, तुझंही नेहमीच झालंय बरं का. लग्न झाल्यानंतर पण असाच वागणार आहेस का तू? आज आपण लग्नाच्या खरेदीला जाणार होतो ना? तुझंही असं नेहमीच असल्यावर मग आपण लग्नच कशाला करायचं? असं म्हणून स्वातीनं फोन कट केला. त्या आईला या मोबाईलच्या आई घाला, याच्यात आणि पोरींच्या मध्ये काहीच फरक नसतोय. दोघींची बी गरज आहे आणि त्यांचं ओझं बी वाटतंय. चिडून पाटलांनी मग फोन खिशात टाकला आणि बुलेटची चावी फिरवीत ते लक्ष्मी रोडकडे निघाले. अवघ्या सातव्या मिनिटाला त्यांची बुलेट धाड धाड आवाज करत केदारी चौकात पोहोचली. पोलीस स्टेशनची टीमही तोपर्यंत आलेली होतीच. काय मिळाले का माहिती? पाटलांनी आपल्या भारदस्त आवाजात नेहमीच्या स्टाईलनं पी एस I शिंदेंना विचारलं. नाही साहेब, अहो पण ते आपले हवालदार अगोदरच आले होते इथं. त्यांनी दोन चार सीसीटीव्ही मध्ये गुन्हेगार बघितलाय. भेंचोद तोंडाला काळा रंगाचा स्कार्फ बांधून आला होता. आणि हे ते सुमित भंडारी यांचं कापडाचं दुकान आहे. ते गल्ल्यावर असतानाच बरोबर सहा वाजून तेरा मिनिटांनी कुणीतरी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. दुकानाच्या कॅमेऱ्यात अहो स्पष्ट दिसते सगळं. सुमित भंडारी मरताना बोल.
Sample complete. Ready to continue?